Shree Swami Samarth. सव्वीस एप्रिलला स्वामी समर्थांची पुण्यतिथी आहे. याच निमित्त आपण त्यांच्या स्मरणार्थ हा व्हिडिओ बनवत आहोत. यात तुम्हाला स्वामी समर्थांच्या समाधीची स्टोरी देखील जाणून घेता येईल, पण त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि विषयाला सुरुवात करण्यापूर्वी एक लाईक नक्की करा. Swami Samarth या दोन शब्दामध्ये अशी काही अद्वितीय ऊर्जा आहे की त्यांचं नाव घेतल्यावर एक प्रकारची शांतता आणि विश्वास मनामध्ये तयार होतो. महाराष्ट्रातील लाखो भक्तांचं श्रद्धास्थान असलेले Swami Samarth हे केवळ एक संत नव्हते, तर ते एक अशी ऊर्जा होते जिचं अस्तित्व आजही अनुभवता येतं. म्हणूनच दरवर्षी चैत्र महिन्यात येणारी त्यांची पुण्यतिथी ही भक्तांसाठी एक जिव्हाळ्याचा आणि आध्यात्मिक ऊर्जा अनुभवण्याचा दिवस असतो. स्वामी समर्थांनी अक्कलकोटमध्ये राहून आपल्या अलौकिक शक्ती, चमत्कार आणि गोड मौनातून हजारो लोकांचं जीवन बदललं. पण त्यांच्या पुण्यतिथीचं महत्व फक्त त्यांच्या निधनानंतरच स्मरण नसून ते एक भक्तिमय जागरण आहे. लोक फक्त त्यांना आठवत नाहीत, ते त्यांच्याशी संवाद साधतात, मार्गदर्शन घेतात. Swami Samarth समाधी दिन म्हणजे भक्ती, सेवा आणि शांततेचा महोत्सव असतो. अक्कलकोटमध्ये असलेलं त्यांचं समाधीस्थान वर्षभर भक्तांनी गजबजलेलं असतं, पण पुण्यतिथीच्या दिवशी तिथं एक प्रकारचं आध्यात्मिक मेळा भरतो. महाराष्ट्र आणि कर्नाटकातील विविध भागांमधून हजारो लोक तिथे येतात. काही जण निस्वार्थ सेवा करायला, काही जण नवस फेडायला, तर काही जण फक्त स्वामींची कृपा अनुभवायला. या दिवशी अनेक मठात स्वामी चरित्राचं पारायण, भजन, अभिषेक आणि महाप्रसाद आयोजित केला जातो. परंतु या धार्मिक कार्यक्रमापलीकडेही एक गोष्ट खूप वेगळी आहे आणि महत्वाची देखील आहे, ती म्हणजे स्वामी समर्थांच्या विचारांची पुनर्प्राप्ती. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा त्यांचा संदेश आजही मनातून खचलेल्या माणसांसाठी एक प्रकारची शक्ती बनतो. त्यांच्या साध्या पण प्रभावी भाषांनी आणि मौनाच्या माध्यमातून दिलेले शिकवणींनी आजच्या काळातही कित्येकांना आधार दिला आहे. पण आता एक प्रश्न मनात येतो, स्वामी समर्थांनी समाधी घेण्याचा निर्णय का घेतला? एवढा महान योगी, ज्यांचं शरीरच एक ऊर्जा होती, त्यांनी आपल्या शरीराचा त्याग करण्याचा निर्णय का घेतला? Swami Samarth अक्कलकोटमध्ये जवळजवळ बावीस वर्ष राहिले. त्यांचा एक एक दिवस भक्तांच्या कल्याणासाठी, मार्गदर्शनासाठी आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी समर्पित होता. पण जसजसा काळ पुढे गेला तसतसे त्यांनी आपलं बाह्य स्वरूप हळूहळू कमी केलं. काही वेळा ते दिवस दिवस मौन पाळायचे, काही वेळा फक्त एक कटाक्षाने भक्तांचा प्रश्न मिटवायचे. असं म्हणतात की स्वामींनी आधीच भाकीत केलं होतं, मी जाणार आहे, पण माझं अस्तित्व इथेच राहणार आहे. त्यांना माहित होतं की त्यांच्या कार्याचा शेवट त्यांच्या देहाच्या अंतात नाही, तर ते एक चिरंतन अस्तित्व बनून राहिले. त्यांच्या समाधीच्या आधीचे काही दिवस खूप रहस्यमय होते. त्यांनी आपले जवळचे शिष्य बोलावले, काही महत्वाचे संदेश दिले आणि मग एक दिवस अचानक काही न बोलता शांतपणे समाधी घेतली.
हा क्षण केवळ दुःखाचा नव्हता, तर तो एक पवित्र, दिव्य आणि ऐतिहासिक क्षण होता. त्यांच्या देहातील ऊर्जा आजही अक्कलकोटमध्ये जाणवत राहते. म्हणूनच आजही लाखो भक्त तिथे येतात, कारण Swami Samarth गेले नाहीयेत, ते कायम आपल्यात आहेत. समाधीनंतर त्यांची सेवा जशी होती तशीच आजही चालू आहे. भक्तांच्या मनामध्ये संकटाच्या वेळी, भीतीच्या क्षणी एकच आवाज उमटतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि हेच त्यांच्या पुण्यतिथीचं खऱ्या अर्थाने गुपित आहे. ती केवळ त्यांच्या मृत्यूची आठवण नसून त्यांच्या चिरकालीन उपस्थितीची अनुभूती आहे. पण खरं तर स्वामी समर्थांची पुण्यतिथी हा केवळ त्यांच्या अस्तित्वाचा अंत नव्हे, तर ती एक अनंत सुरुवात आहे. आपल्या रोजच्या धावपळीत कोणी आपल्याला समजून घेत नाही असं वाटणाऱ्या क्षणांमध्ये स्वामी समर्थांचा विचार आठवतो, कारण ते भक्त आणि देव ह्या चौकटीच्या पलीकडे होते. ते संपर्क नव्हे तर स्पंदन होते. आणि म्हणूनच त्यांच्या पुण्यतिथीला हजारो लोक अक्कलकोटला जातात, कारण तिथे शब्द लागत नाहीत, फक्त उपस्थिती पुरेशी असते. या दिवशी देवळात नव्हे तर स्वतःच्या मनाच्या खोल कोपऱ्यात स्वामींच्या अस्तित्वाची जाणीव होते आणि हेच त्यांचं खरं गुपित आहे. त्यांनी जग सोडलं पण मन कधीच सोडलं नाही. बाकी तुम्हीही स्वामींचे भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.